शेती हा आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पाया आहे. त्यासोबतच शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून देखील बरेच व्यवसाय पुढे येत आहेत आणि त्यातला प्रमुख व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय. तर आज आपण असंच एका दुग्ध व्यावसायिक कुटुंबाची यशोगाथा आपण Special गोष्टच्या माध्यमातून आपणासमोर मांडणार आहोत. साधारणतः एकोणीसशे सत्त्याऐंशी साली सांगली जिल्ह्यातील कडेपूर ह्या गावातील फडतरे बंधू म्हणजे प्रकाश बापू फडतरे व महादेव काका फडतरे या दोघा भावंडांनी दुग्ध व्यवसायाची सुरुवात केली. त्यांचा हा जो प्रवास आहे हा अत्यंत खाच खळग्यांनी भरलेला हा त्यांचा प्रवास आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांनी सायकलवरून दुग्ध संकलन करण्यास सुरुवात केली. ते साधारणतः त्या काळामध्ये दहा ते पंधरा लिटरपासून त्यांनी सुरुवात केली. पण आज दोन हजार एकवीस साली आपण मागे हा जो आपल्या सगळ्या स्टोरीमध्ये आपण जे सगळा त्यांचा प्रवास दाखवणार आहे, दोन हजार एकवीसमध्ये तीस ते बत्तीस हजार लिटरचं संकलन ते फडतरे डेअरीच्या माध्यमातून करतात. तर जे फडतरे कुटुंबियाची जी यशोगाथा आहे आणि दुग्ध व्यवसायामध्ये त्यांनी जो एक मैलाचा दगड गाठलेला आहे हा कसा त्यांनी गाठला आणि त्यांचा जो सगळा प्रवास आहे तो आपण Special गोष्टच्या माध्यमातून आपणासमोर मांडणार आहोत. नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण महादेव काका फडतरे यांचा संपूर्ण जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. तर काका, तुम्ही मला सांगा की नेमकी ही फडतरे जे milk_dairyचं हा जो हे आहे तुमचं फर्म आहे, तर याची सुरुवात नेमकी कशी झाली?
एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मी दूध व्यवसाय हा निवडला. दूध व्यवसाय निवडत असताना मी उत्पादक म्हणून स्वतःच्या म्हशीचं दूध उत्पादक सेंटरला घातलं. त्याच्यानंतर मी गवळी म्हणून व्यवसाय केला. गवळी म्हणून व्यवसाय करत असताना मी वनमॅन म्हणून चितळेच्याकडे दूध घातलं.
हम्म.
त्याच्यानंतर मी चितळ्यांच्या अर्थसहाय्यानं, त्याच्या म मदतीनं म बलकुलं टाकला. दोन हजार म नऊमध्ये दोन हजार नऊमध्ये अकरा महिन्यात मी बलकुलरची स्थापना केली.
हम्म, हम्म, हम्म. सुरुवातीला नेमकं कसं होतं, म्हणजे तुम्ही स्वतः तुमची पण जनावरं होती, तो तो काळ नेमका कसा होता?
नाही, सुरुवातीला तसा मा माझ्याकडे जनावर नव्हतं ते.
हम्म.
ते स्वस्ताच्या काळात मी चोवीसशे रुपयाला एक साधी म्हैस आणली होती. त्या साध्या म्हशीचं दूध घरी पोरासनी देऊन राहिलेलं लिटर दोन लिटर दूध सुरुवातीला त्या त्या काळी एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला मी
हम्म.
चितळे उद्योग समूहाच्या उत्पादक सेंटरला दूध नेऊन घालत होतो.
हम्म.
त्याच्यानंतर ते थोडेफार मला त्याची काही संघर्ष झाल्यानंतर मग आपला उद्योग नाही काय, आपण काय करायचं, यात मी थोडाफार विचार करून दूध व्यवसाय हा विषय निवडला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
दूध व्यवसाय निवडला तर त्याच्या अगोदर मी शेतीच करत होतो शेतीच करत होतो.
त्याच्या अगोदर काय करायचं तुम्ही? दुग्ध शेतीच करत होता. आणि त्या काळची शेती काय पूर्ण कोरडवाहूच होती.
त्यावेळेस शेत शेती कोरडवाहूनी काय हायब्रीड, गिडगाप, हे शाळू, गहूसुद्धा पाणी आहेत, मान गहूसुद्धा कमीच, म्हणजे शेतीचं उत्पादन नव्हतंच त्यावेळेला, थोडं फारसं शेती उत्पादन नव्हतंच.
हम्म. बरोबर बरोबर. हां हां हां. बरोबर.
त्याच्यानंतर मग ते काहीतरी आपण केलं पाहिजे, दोन पैसे आपल्याला बाहेरचं आलं पाहिजे, ते ह्या हा दूध व्यव दूध व्यवसाय निवडला.
त्या हेतूने तुम्ही दुग्ध व्यवसाय निवडला.
त्यावेळेला माझ्याकडे पंचेचाळीस म्हशी आणि बारक्या रेड्या शहाशे म्हणून सत्तर जनावर मी सत्तर जनावर होते माझ्यापाशी.
हम्म. सत्तर जनावर घरी. मग ते स्वतःच तुम्ही सगळं बघत होता ते?
हां, स्वतः स्वतः ते एक नवरा बायको गडी होता, ते शानगान काढायला, वैरण वगैरे घालायला, बरडा किंवा धारा, त्यांना गोठा साफ करणे, हे सगळं आम्ही स्वतः नवरा बायको दोघंच करतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. दोघंच करत होता, म्हणजे पूर्ण निगा ती तुम्ही दोघंच म्हणजे.
हां, आणि पोर हां पो त्यावेळेला आमची म दोघांचीही मुलं, आमच्या भावाचाही मुलगा, माझाही मुलगा, दोघंही लहान होते.
हम्म. लहान होते, बरोबर आहे.
त्यामुळे ते ते काही नव्हती, ते शाळेत जा शाळेत जात होते.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळी ते आठवी सहावी सातवीला आठवीला शाळेत होते.
हम्म, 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 हम्म. आणि ती तुमचं सगळी जनावरं होतीच आणि त्याचं तुम्ही सगळं ब- करतच होता, परंतु त्यासोबत संकलन देखील करत होता.
हो, स संकलन करून संकलन संकलन करून ते ते संकलन करून कडेपुरते व्हेरिटेशन दररोज माप घालाय मी व्हेरिटेशनला जातो.
आणि आम्हाला असं कळ हां हां क कशाने जायचा तुम्ही?
ब त्यांची गाडी यायची ना, दररोज गाडी इथे येणार कलेक्शनला, त्या गाडीत कलेक्शन करून बर्फ वगैरे मारून घेऊन जाणार.
त्यांची गाडी. हां हां हां
तिथं जायचं, तिथं माप वगैरे घालायचं, फॅटा बघायच्या, वजनं घ्यायची दुधाची, आणि परत मी येताना रिटर्न कंपनी
हां हां हां.
हम्म, हम्म.
प्रवास खर्च देत होती आम्हाला. जाताना कंपनीची गाडी, पण येताना कंपनी प्रवास खर्च देत होती आम्हाला.
हम्म, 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 हम्म.
त्यावेळेला तिथं ते येताना प्रवास खर्चाना मिळेल त्या वाहनानं वाडापनं एस टी मिळाली, एस टी असं अशा पद्धतीने ते
आम्हाला असं कळलं की तुम्ही ते संकलन जे आता गाडीत सांगितलं, पण त्या अगोदर तुम्ही सायकलने देखील दूध गोळा केलं.
सा साय सायकल मी सु स्टार्ट केली त्यावेळेला चालत केली.
हां हां, चालत.
हां, ज्या वेळेला सुरुवातीला स्टार्ट केली त्यावेळेला परिस्थिती नसल्यामुळे सायकल वगैरे नव्हती.
हां हां हां.
मग ते दोन तीन महिने मी चालतच गोळा केलो होतो. त्यावेळेला एक दहा पंधरा वीस लिटर दूध होतं माझं.
रोजचं दहा पंधरा वीस लिटर व्हायचं.
हां, त्यावेळेला काय दूध बी कमी होती. त्यावेळेला मी सुरुवातीला तीन महिने चालत केलं. चालत केल्यानंतर परिस्थिती नसल्यामुळे ते एकशे सत्तर रुपयाला मी सायकल घेतली.
हम्म, हम्म,
एकशे सत्तर रुपये सायकल सायकलवर मी दोन दोन तीन वर्ष चार वर्ष सायकलवर दूध गोळा केले.
हम्म. गोळा केला. हां.
आणि सायकलनं केल्यानंतर नंतर पण मी एम एट घेतली एकोणीसशे हां एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदला मी एम ए टी घेतली.
सायकल नंतर एम ई टी घेतली. हां
नंतर मग एम ए टीनं एकजणं आमचा थोरला बंधू पण सायकलीनं किंवा एम ए टीनं मग त्यानं एम ए टी नेलं तर मी सायकल घेऊन जायचो.
हां हां हां.
मी एम ए टी घेऊन गेलो तो सायकल.
बर.
असा मी त्यावेळेला दोन अडीचशे तीनशे लिटर दूध जमा करून होतो.
आणि मग त्यानंतर मग हां,
त्याच्यानंतर परत मी गोट्याचं केलं. गोट्याचं केल्यानंतर तीन चारशे लिटर दूध दूध रोजचं झालं.
रोजचं व्हायला लागलं. हां.
त्याच्यानंतर परत मग मी त्यांच्याकडे वन मॅन मागितलं.
मग हा प्लांट कधी सुरू केला इथला?
हा हा प्लॅन आम्ही दोन हजार नऊला चालू केला.
दोन हजार नऊला.
दोन हजार नऊला चालू.
मगाशी आता आपण बोलताना तुमच्या बोलण्यात आलं, ह्या हे सगळं तुम्ही सुरू केलंच होतं. चितळेंचं देखील तुम्हाला पूर्ण ताकदीने सहकार्य होतं.
हो हो सहकार्य पहिल्यापासूनच त्यांचं सहकार्य, म्हणजे सुरुवातीपासूनच त्यांचं सहकार्य. तरी
आता टोटल मग तीस हजार लिटरचं संकलन आहे आपल्या इथं, एकोणतीस तीस पर्यंत आहे संकलन.
आता एकोणतीस तीस अठ्ठावीसशे एकोणतीस तीसपर्यंत कलेक्शन आहे.
नाही, मी बघतोय की म्हणजे दिवसभर तुम्ही म्हणजे तिथं गावात पण संकलन करता आणि इथं देखील पूर्ण वेळ तुम्ही थांबता, असं आहे.
हं. हो हा हो बरोबर.
मग ह्याचं कारण काय म्हणजे?
ह्याचं कारण एकच की मालक मॅनेजमेंट असेल तर धंद्यातला दोन पैसे नफा मिळालेला दिसतो किंवा मिळतो.
हां, बरोबर. हम्म, हम्म, हम्म,
जर मालक नसेल तर मग कामगार काय शेवटी कामगारच आहे ना.
हम्म. बरोबर.
त्याला काय सांडलं काय लावांडलं काय त्याला काय तो म्हणणार आठ तास ड्युटी करणार, आमचा महिन्याला पगार मिळतोय, विषय संपला.
नाही ना.
मग मालकाचा तोटा नफा तो इतका बघू शकत नाही. पण शेवटी त्याला जरी आपण म्हणलं तरी तो कितपत मनावर घेणार आहे.
हम्म.
त्यामुळं स्वतः मालक मॅनेजमेंट असतं, प्रत्येक पॉईंटवर मालकाचं लक्ष राहतं, मग तो आपला होणारं नुकसान आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे शंभर टक्के नुकसान थांबतं. मग शंभर टक्के तिथं आपल्याला नफा दिसतो.
मला महत्व बरोबर बरोबर
मग तिथं आपण नसलो तर शंभर टक्के आपलं लक्ष नसेल तर शंभर टक्के तोटाच होणार ना आपला.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे तिथं अनेक कारण आली. क दूध टेस्टिंग करणारा आपला कामगार आहे, त्यावेळेला समजा एखादा कॅन बारीक स्पॉट लागतो आहे, बारीक स्पॉट लागत असताना मग तो गवळी एखादा मॅनेज होतो, त्यावेळेला तो म्हणतो जाऊ दे की तेवढा.
हां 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 हां. हम्म, हम्म, हम्म.
मग तो एक कॅन वाचावा गेला तर त्याचं दोन हजार रुपये नुकसान आहे त्या गवळ्याचं.
हम्म. बरोबर बरोबर.
मग तो काय म्हणणार, तुला दोन तीनशे देतो की, मग तो काम करते तीनशेला बोलतो, मग तो बारीक स्पॉटचा कॅन आतमध्ये जाणार, आतमध्ये गेल्यानंतर परत टोटल दुधाला ॲसिड वाढणार, ॲसिड वाढले की कंपनी आपलं पैसे कापणार.
हम्म, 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 हम्म. बरोबर. बरोबर.
मग तिथं आपला दिवसाला चाळीस हजार पन्नास हजार वीस हजार काय होईल ते तोटा आपला होणार आहे.
हम्म. बरोबर.
आपण स्वतः असल्यामुळं ते ते कामगार ती चूक करू शकत नाही.
अ, तुमच्या वडिलांनी आणि चुलत्यांनी हा व्यवसाय अ, केला आणि प्रचंड संघर्षातून आज इथपर्यंत ते किंवा तुम्ही सगळे आलात, तर काय सांगाल, म्हणजे तुम्ही तो संघर्ष जवळनं बघितलाय, तर काय सांगाल त्या संघर्षाबद्दल किंवा प्रवासाबद्दल?
हं. हं. हो. काय आता गावात धंदा ज्यावेळी चालू केला त्यावेळी बराच त्रास झाला. म्हणजे प्रत्येकाच्या दारात जायचं, दारा काढायच्या, दूध गोळा करायची, पाऊस असू द्या ऊन असू द्या, प्रत्येक वेळी तेच. आणि गावातून पण पहिल्या बऱ्यापैकी विरोध होता, कारण मग त्या संघर्षाला आमचे वडील असू द्या किंवा चुलते असू द्या, ते आत्ता आमचं जेवढं डेअरिंग आहे तेवढं त्यावेळी त्यांचं डेअरिंग नव्हतं.
हां.
कडेगावला मी प्रत्येक घरी दूध फिरून घालत होतो.
हो ना. किती वर्ष असं केलं तुम्ही?
कडेगावात मी साधारणतः एक चार पाच वर्ष दूध फिरून घालत होतो.
चार पाच वर्ष.
प्रत्येक घरी, म्हणजे प्रत्येक घरी जाऊन दूध घालायचो. आता बरंच कष्ट केले, ते कष्ट आता सांगता येणार नाही असं एवढं झालं. म्हणजे ऊन वारा पाऊस सगळ्या वेळी, कारण दूध म्हणजे चोवीस तास, म्हणजे आपल्याला सुट्टी किंवा घरी कोण आजारी आहे कोण वारलंय हा प्रकारच नव्हता, म्हणजे जायलाच लागायचं.
अ, कशी नेमकी सुरुवात कशी होती या सगळ्या कामाची?
सुरुवात म्हणजे पहिल्यांदा दूध संकलन केलं जातं गवळ्याने प्रत्येक गावात.
हा.
प्रत्येक गावात संकलन केलं की गाडी इथे येणार.
हम्म.
आल्यानंतर पहिल्यांदा आपण दूध नासतंय का, त्याची काय क्वालिटी आहे हे आपण अगोदर चेक करतो.
हम्म. बर, कसं चेक करतो ते आपण?
गाडी इथं लागली की आपण गॅसवरती ते टेस्ट ट्यूब असते, त्या टेस्ट ट्यूबला आपण चेक करतो.
हा. बर
सी ओ पी बघतो थोडक्यात दुधाची ॲसिडिटी वाढल्या का काय झालं.
बर बर.
त्यानंतर दूध इथं चेक करून घेतलं की दुधाचं वजन इथं केलं जातं.
हा. तुमच्या वडिलांनी दादा म्हणजे पस्तीस वर्ष एकदम अविरतपणे संघर्ष केला आणि या संघर्षातून आज एवढ्या चांगल्या पद्धतीने एम्पायर उभा केलं.
बरोबर
तर तुम्ही ह्याकडे कसं बघता? म्हणजे सायकलीपासून त्यांनी दूध संकलन करायला सुरुवात केलेलं, पुन्हा एम ए टी, आज एवढ्या चांगल्या पद्धतीने तुम्ही सगळं हे करताय, तर कसं बघता त्या सगळ्या गोष्टींकडे?
बरोबर आहे. प्रवास म्हणजे भयानक कष्टातून आणि म्हणजे भांडवल नसताना शून्यातनं विश्व निर्माण केले आणि ते करत असताना भयानक अडचणी, सगळे प्रॉब्लेम.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर मागचं कोणतंही चांगलं बॅकग्राऊंड नसताना, म्हणजे असं काय नव्हतं की आमच्या वडिलांचं वडील ते प त्यांना कळत नव्हतं त्यावेळेला ते वारलेले.
वडिलोपार्जित काहीच नव्हतं. हम्म. बरोबर.
भांडवल अपुरं आणि पाठीमागं कोणच नाही, अजिबात साथ देण्यासाठी चुलते मालते वडील अजिबात काही नाही.
हम्म.
ते नसताना त्या भावाभावानी आमच्या वडिलांनी आणि आमच्या चुलत्यांनी, बापू म्हणतात त्यांना, बापू आता आमचे गेले एक्स सहा सात महिन्यापूर्वी कोरोनाच्या आहेत एक्सपायर झाले.
हम्म. निधन झालं.
भावाभावांनी प्रचंड कष्टातून हे सगळं निर्माण केलं. म्हणजे अगदी म्हणजे जमल का नाही तुम्हाला गावातली किंवा एकदम फार म्हणजे बिकट परिस्थिती, म्हणजे स सायकल असताना किटली घ्यायला सुद्धा पैसे नव्हते, अशा परिस्थितीतून ह्या भावाभावांनी कष्ट केलं आणि त्यातनं सगळं उभा केलं.
बरोबर. अरे बापरे.
आणि आम्हाला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की आज आम्ही एवढं म्हणजे चांगल्या परिस्थितीनं जाईल, हां होईल.
एवढ्या चांगल्या पद्धतीने ही होईल, डेव्हलपमेंट होईल म्हणून. बरोबर.
धंदा अडचणीत आल्यानंतर सुद्धा ते दोघंजणी दुसऱ्याचं काम करायचे आणि हां प्रचंड त्रास, भरपूर भरपूर अडचणीत आलो.
मग ते एक दोन हजार सात ते नऊच्या काळात काहीतरी अडचणीत आला होता सगळं आणि सोडायचं इथपर्यंत पण आलेलं आहे ना.
बंदच करायचं इथपर्यंत आलो होतो.
बर.
आता काय म्हणजे भांडवल अपुरं, मोठे पुढं प्रतिस्पर्धी मोठी होती, मग धंदा करायचा कसा?
हम्म. बरोबर.
मग आता म्हटलं थांबूया आपण, जाणार होते.
कशी उभारी घेतली पुन्हा?
त्याच्यानंतर आम्ही जरा थोडंसं आम्हाला पहिल्यापासून वडिलांनी एकाग्रतेने चित्त्यांच्याबरोबर काम केल्यानंतर मालकांच्यापर्यंत पोचल्यानंतर ती म्हटले आपण काहीतरी यातनं मार्ग काढूया, तुम्ही थांबू नका, तुम्हाला आपण मदत करू.
हम्म. हम्म.
आणि वडिलांचा प्रामाणिकपणा आणि कष्ट वडिलांचं चुलत्यांचं, त्यातनं त्यांनी म्हटले तुम्ही चालू ठेवा, बंद काय करू नका. मग त्यांनी आम्हाला जरा थोडंसं यंत्रणा दिली, त्यानंतर भांडवल दिलं आणि त्यांची साथ आणि आज एवढ्या मोठ्या कंपनीबरोबर आपल्याला पण काम करायला मिळत होतं आणि पहिल्यापासून आपण त्यांच्याबरोबर गेलेलं होतं.
बर.
त्यांनी आपल्याला सहकार्य भरपूर केलं. जिथं अडल तिथं फोन त्यांना करायचा, असं होतंय साहेब कसं होतंय, मग ते जाग्यावर तिथं पर्याय व्यवस्था आम्हाला कामाची करून देणार. आणि त्यांनी मदत केल्यामुळे प्रचंड फायदा झाला. आणि
काका, आता तुम्ही जो पस्तीस वर्षाचा तुमचा संघर्ष आहे आणि पस्तीस वर्षाची जिद्द, चिकाटी आणि जी मेहनत आहे आणि त्या जोरावर जे तुम्ही यश मिळवले, तर ते काही सोप्या गोष्ट नव्हती.
नाही,
ते त्यात तुम्ही पूर्ण जीव ओतून त्या सगळ्या गोष्टी केलं, त्यावेळी हे सगळं उभं राहिले.
बरोबर आहे.
तर आज कसं वाटतंय नेमकं तुम्हाला?
समाधानकारक झालो ना, शून्यातून जग निर्माण केलं झालं. म्हणजे ते करत असताना आम्ही अपेक्षा जादा नफ्याची वगैरे ठेवून कधीच राहत नाही.
कधी वाटलेलं का की आज म्हणजे एवढा मोठा प्रवास होईल किंवा एवढा पल्ला आपण गाठू म्हणून?
नाही, क कधी डोक्यात बी आणलं नाही ना. फक्त आपण नेहमी त्यात वाहून घेऊन कष्ट करण्याची भूमिका ठेवली. सातत्यानं कष्ट करणे, दररोज आप आपली ड्युटी आपण करणेच. मग त्यात नफा तोटा कमी जास्त संघर्ष भरपूर झाले. निघ निघाली.
कुटुंबाची कशी ह्यामध्ये सगळ्यांनी, म्हणजे तुमचं जे फडतरे कुटुंबीय आहे ह्यांचं सगळ्यांचं कशी साथ लाभली ह्या सगळ्या ह्याच्यात?
आ आमचा भा भावाचा माझ्याबरोबर व्यवसाय केला ना, म्हणजे मला दूध जमा करू लागले, मग शंभर दोनशे दूध ते बी गोळा करायचे, मी दोन तीनशे करायचो.
हां.
असं दोघांनी सायकलीनं एटीनं असं गोळा केलं.
हम्म हम्म हम्म.
एकोणीसशे शहाण्णव साली ज्या वेळेला जागेवर केलं गावातलं कलेक्शन, त्यावेळेला ते मस्ती म्हणजे त्यावेळेला कुठं आम्ही बाहेरनं गोळा करायचं बंदच केलं.
हम्म. बर.
त्यावेळेला बी परत स्पर्धा गावात ह्यानी शंट टाकलं, त्याने शंट टाकलं, ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या. मग ते काय चार सहा महिने वर्षभर तो त्रास व्हायचाच.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
मग कोण आठाने वाढून देणार, कोण वीस पैसे वाढून देणार, कोण काय कसा करणार.
हां हां हां.
तर ते त्यावेळेला कंपनीने सुद्धा म्हणून ठीक आहे, मग तिथं हे तुमच्या स्पर्धा द्या, मग त्या स्पर्धेत त्यांनी दखल घेत गेले.
मी असं बऱ्याच जणांकडनं ऐकलंय की जे गवळे आहेत किंवा तुमच्या इथे जे कामाला लोक आहेत त्यांना पगाराव्यतिरिक्त किंवा त्यांची जी देय रक्कम आहे ह्या व्यतिरिक्त देखील तुम्ही बऱ्याच लोकांना मदत केली.
हां, हो हो, केलेली केलेली त्यांना त्या त्याच्याबरोबर ती पण मदत केलेली आहे. ज्या वेळेला आपण त्यांना मदत करतो त्यावेळेला त्याचाही उत्साह वाढतो धंदा करण्याचा.
बरोबर. हम्म.
मग दोन रुपये ॲडव्हान्स लागला, मग ते गवळीच नव्हे, मग उत्पादक असेल, गवळी असेल किंवा इतर इष्टमित्र बी असेल, त्यांनासुद्धा मी ती ढेसळ हातानं म्हणजे मनमोकळेपणानं त्या सगळ्या मदती करतच गेलो.
बरोबर. हम्म. हम्म. कितीतरी कुटुंब उभा करण्यात, एखाद्याच्या लग्नामध्ये किंवा काय ह्या गोष्टींमध्ये देखील मदत केली आपण.
हो हो, सगळं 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 ह्या व्यवसायामुळे कसं ते कोणाच्या मु मुलीचं लग्न आहे, कोणाच्या मुलाचं लग्न आहे, कोणाच्या मुलाचा बारसा आहे, कोणाचं काय आहे, या सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही प्रत्येक वेळेला त्याला देत करत, त्याला मदत करत, त्यावेळेला त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, आम्ही त्यांना सहकार्य केलं, त्यामुळं ते सगळा प्रवास अगदी सुखकारक निघाला.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर.
आमचं इथं काम करतोय असं एकदम मस्त वाटतंय. काय हे आता बऱ्याच ठिकाणी कामं केली बाहेर, परंतु इथं आल्यापासून एवढं भारी वाटतंय की इथं न- सगळ्या गोष्टीकडं सगळ्या सवलती येत्या. परत आम्हाला अं, रोजचं एक लिटर दूध पण मिळतंय मालकांच्याकडं. आमची घरातली सगळी खुशी आहे, ती आम्ही खुश आहे. परत पगार पाणी व्यवस्थित आहे सगळा. नडी आडीला कधी काय लागलं चार पैसे तर मालक कधी असं म्हणजे संकोच करत नाही की बाबा हा इधर तुझं आपलं काय काय अडचण आहे ती कर करून.
तो म्हणजे मी आता इथं एक नवीन आहे कामाला, एक पाच पाच महिने झाले. तर काम करताना एकदम असं प्रसन्न असं वातावरण आहे आणि सगळे मग मिळून मिसळून असं काम करतो आम्ही. आम्ही इथं अकाउंटिंगचं काम करतो इथं डेअरीमध्ये. तर सगळं आपलं व्यवस्थित असते.
आपल्या इथं किती लोक कामाला आहेत साधारणतः?
साधारण तीस सत्तावीस ते तीसपर्यंत आहेत सगळी शेतमजूर वगैरे धरून सगळी.
बर, कशा पद्धतीने ते काम करतात?
जे डेअरीचे काम करणारी माणसं आहेत ते डेअरीचे वेगळे आहेत पूर्ण, आणि बाकीचे मग शेतीचे काम करणारे पूर्ण वेगळे.
हां, बर. आता साधारणतः तीस बत्तीस हजार लिटरचं संकलन हे रोज रोजचं होतं, तर महिन्याकाठी टर्नओव्हर साधारणतः किती?
हां, साधारण तीन कोटीच्या आसपास होतो, तीन कोटीच्या आसपास होतो.
तीन कोटीच्या आसपास होतं.
हां,
आता हे सगळं तुमच्या सगळ्या प्रवास बघितला आपण, त्यासोबत तुमचं जे परिश्रम घेतलं होतं तुम्ही या तीस पस्तीस वर्षांचं, म्हणजे तुमच्या वडिलांपासून तुमच्या चुलत्यांपासूनचं सगळ्यांचं, तर आता तुम्ही काय इथंच थांबणार नाही आहे, म्हणजे हे सगळं तुमच्या बोलण्यात दिसतंय, तुमच्या महत्वाकांक्षेमुळेच आजपर्यंत तुम्ही एवढा मोठा पल्ला गाठला.
बरोबर बरोबर, नक्की नक्की.
तर भविष्यातले आपले विजन काय आहेत?
आता थोडंसं एक्सटेन्शन वाढवून आहेच. हां, थोडंसं प्लॅनची कॅपॅसिटी अजून कमी पडते, त्यानंतर प्लॅन जरा वाढवायचा आहे, कमी पडते आता, त्याच्यामुळे आपल्याला जास्त अजून कुठं जास्त भाग सोड होता येत नाही, थोडं वाढवायचं आहेच.
वाढवणार आहे आपण आता, हे कमी पडते ते, बर, एक्सपांड होता येत नाही, बरोबर. हां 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 हां,
नंतर जरा आईस फॅक्टरीचं पण डोक्यात आहे, थोडंसं वाढवून आहे डोक्यात.
होय काय?
अजून ह्याच्यात काय आधुनिकीकरणानं वेगळं काय करता येतं आहे का, ते जरा मशिनरी ॲड आता नवीन आलीच, त्या जरा बसून घ्यायच्या आणखी जगाबरोबर चालायचं.
बरोबर बरोबर.
आपण ते इंडिफॉस मशीन वापरतो,
हां, बोला बोला.
ते ते पण वेगळंच आहे. म्हणजे आपण जेव्हा इथं कोणाकडे नव्हतं त्यावेळेला आम्हाला चितळे डेअरीने ते उपलब्ध करून दिलं.
इंडी बॉस मशीन ते काय काम करतं?
हां, त्याच्या बऱ्यापैकी बेसळ समजते, म्हणजे वन साखरेचा खडा जरी त्यात असला तरी ते त्याच्यावर दाखवतं आणि पंचेचाळीस सेकंदात दाखवतं.
हां हां, बरोबर बरोबर, बर.
त्याच्यामुळं सॅम्पल लवकर टेस्ट करणं ह्या गोष्टी जरा पटकन होते.
हम्म, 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 हम्म.
त्या केमिकल टेस्टला थोडासा वेळ लागतो, किंवा कधी कामगारांनी कंटाळा केला काय झालं तर त्याच्यावर होत नाही.
बरोबर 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 बरोबर. हां हां, बरोबर बरोबर.
त्या गोष्टी आपल्याला होतात लवकर.
क्वालिटी आणि सर्व्हिसच्या बाबतीत काय?
क्वालिटी आणि सर्व्हिस अजिबात काय.
<laughs> जिद्द, चिकाटी, उत्तम सेवा, गुणवत्ता व त्यासोबतच कामातील सातत्य ह्या जोरावरती अगदी सामान्य कौटुंबिक पार्श्वभूमी असलेला माणूस देखील यशाचा किती मोठा पल्ला गाठू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण हे फडतरे कुटुंबियांकडे बघितल्यानंतर कळतं.